नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आता जीवा जो आहे तो नंदिनीसाठी एक डिश बनवतो, सँडविच बनवतो आणि म्हणतो की हे तुमच्यासाठी नॉनव्हेज सँडविच. तर आता नंदिनी म्हणते की मी खात नाही, तुम्हाला माहीत नाही आहे का मी खात नाही आज नॉनव्हेज. तर मित्रांनो, आता जीवा म्हणतो की मग तुम्हाला काय आवडतं ते सांगा, मी ते बनवतो. तर नंदिनी म्हणते की जे तुम्ही केलेलं नाही आहे ते मला सगळं आवडतं. आता असं म्हटल्यानंतर जीवाला खूप वाईट वाटतं. इकडे काव्याने रूममध्ये जे आहे ते पार्थसाठी ड्रेस काढून ठेवलेला असतो, घड्याळ काढून ठेवलं असतं, सगळं बेडवर अरेंज केलेलं असतं. तर आता पार्थ म्हणतो हे कोणी केलं? तर जीवा तर काव्या म्हणते की हे सगळं मी केलंय. तर पार्थ म्हणतो की तुम्हाला अशी सवय लावून घेण्याची गरज नाहीये, कारण की परत तुम्हाला हे त्रासदायक होईल नंतर हे सगळं. तर आता नंदी काव्याला देखील खूप वाईट वाटतं जीवा पार्थचं असं बोलणं. तर मित्रांनो, दोन्ही जोड्यांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे मित्रांनो. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.